प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका असताना खूप छान दाखवली आणि ठरलं तर मग ही मालिका अजून आलीच नाही आहे, त्यामुळे ह्या मालिकेचा रिव्ह्यू आधी दिला आहे. तर सुरुवातीला आपण बघतोय हा सागर मुक्तासाठी गेलाय तिथे डब्बा मुक्ताचा नोकर बनून. मुक्ता सागरची घड्याळ बघते आणि त्याला ओळखते. सागर तर आधी नाटक करत असतो, चला मॅडम जेवण जेवण करून घ्या, गरमागरम व्हेज जेवण आणलंय. मग मुक्ता त्याची घड्याळ बघते आणि म्हणते, कितीही ओळख लपवली ना तरी आपल्या चेहऱ्यामागचा जो विकृत चेहरा आहे ना तो बरोबर लक्षात येतोच. सागर म्हणतो, आलं तर तुमच्या लक्षात, पण मी इथे सागर कोळी म्हणून नाही, रामू काका म्हणून आलोय, तुमचा नोकर म्हणून. मुक्ता म्हणते, I am not interested. आता सागर म्हणतो, असं काय करताय अहो, सकाळपासून तुम्ही काही खाल्लं नाही आहे, जेवून घ्या, गरम गरम व्हेज जेवण आणलं आहे तुमच्यासाठी. मुक्ता म्हणते, हे बघा मला त्रास देऊ नका, मला इथे काम करायचं आहे, तुम्ही इथून जा. सागर त्याचे कान धरून तिथे उभा असतो. तेवढ्यात मुक्ताची रिसेप्शनिस्ट बाहेर येते आणि म्हणते, अरे मी ह्यांना कुठेतरी बघितलंय. मग तो सांगतो की मी सागर कोळी आहे, पण मी सध्या रामू काका कम हजबंड कम नोकर झालोय माझ्या बायकोचा. तेव्हा ती म्हणते, अरे वा मॅडम, तुमचा नवरा तुमच्यासाठी जेवण घेऊन आलाय, किती रोमॅन्टिक आहे हे सगळं, तुमच्यासाठी काहीही करतायत ते. सागर म्हणतो, बघितलं का, पण तुमच्या मॅडमला काही कदरच नाही बाबा आमची. आता ती म्हणत असते, मॅडम अहो जेवून घ्या ना त्यांच्या हातचं गरम गरम. मुक्ता तिच्यावर ओरडते आणि म्हणते, तुला काही काम नाही आहे का आणि तुम्हालाही काही काम नाही आहे का, जा आपटे वहिनींना आतमध्ये बोलव. आता तिचे पेशंट आलेले आहेत. सागर मात्र तिथेच उभा असतो मुद्दाम. आता त्या आपटे वहिनी आल्यानंतर त्या सांगतात की असा असा प्रॉब्लेम आहे. सागर म्हणतो, काय हो आपटे वहिनी, तुम्ही जेवल्या का? त्या आपटे वहिनी म्हणतात, हो मी जेवून आले. सागर म्हणतो, तुमच्या मॅडमला सांगा ना, केव्हाच्या उपाशी तपाशी बसल्यात. त्या आपटे वहिनी म्हणतात, अहो मॅडम जेवून घ्या की तुम्ही सुद्धा. मुक्ता त्यांना म्हणते, आपटे वहिनी चला, आणि त्यांची ट्रीटमेंट करायला लागते. पण ट्रीटमेंट करता करता ती सारखी सागरकडे बघत असते आणि सागर तिच्याकडे. सागर काही तिथून हलेना. मुक्ता त्या आपटे वहिनीची ट्रीटमेंट करते, मग त्या निघून जातात. आता मुक्ता सागरला म्हणते, काय चाललंय तुमचं, तुम्हाला कळत नाही का ही माझी कामाची जागा आहे ते? सागर म्हणतो, मला सगळं कळतं, पण तुम्ही जोपर्यंत मला माफ करत नाही ना तोपर्यंत मी तुमचा पिच्छा सोडणार नाहीये. माझा राग जेवणावर काढू नका, प्लीज जेवून घ्या. मुक्ता म्हणत असते, का माझ्या भावनांशी खेळताय, इतकं सोपं असतं का विश्वास ठेवणं आणि विश्वासघात करणं? मला नाही वाटत मी तुम्हाला लवकर माफ करू शकेल. सागर म्हणतो, मी तुमची माफी मागत राहील जोपर्यंत तुम्ही मला माफ करणार नाही तोपर्यंत. आता तो पुन्हा कान धरून उभा आहे मुक्तासमोर. आता मुक्ता वैतागते आणि तिथून निघून जाते. मुक्ताचा राग जरा जास्तीच हाय लेवलचा आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. पण आता मुक्ता गेल्यानंतर सागर ठरवतो, तुम्हाला जेवढ्या पटीने त्रास दिलाय ना मी तेवढ्या दुप्पट पटीने तुमच्यावर खूप प्रेम करणार, माफी तर मी तुमच्याकडनं घेणारच. इकडे सावनी आदित्यशी खूप छान वागत असते. त्याला ती म्हणते, आदित्य तू काउन्सिलिंगला जातोयस ना तेव्हापासून तुझ्यात खूप पॉझिटिव्ह बदल घडलेत, म्हणजे तुझं ते वाक्य मला फार आवडलं, मोठ्या मनाने माफ करणं वगैरे. त्यामुळे मी पण विचार केलाय की सागर कोळीला एक चान्स द्यावा, म्हणजे मीही त्याच्याबद्दल थोडा चांगला विचार करून बघते. आदित्य खुश होतो आणि म्हणतो, खरंच का मम्मा?
ही म्हणते हो अरे खरंच, म्हणजे तू इतकं छान समजवलंस मला, मला खूप आवडलं रे. हर्षवर्धन तिथे येतो आणि त्याला सावनीचा जरा रागच येतो. सावनी त्या आदित्यला म्हणते ये बाळा माझ्या जवळ ये, आता झोप हं, आता खूप रात्र झाली आहे, तुला सकाळी उठायचं आहे ना. आदित्य त्याच्या खोलीत निघून जातो. मग हर्षवर्धन तिथे येतो, सावनीला टोमणा मारतो, काय आता सागरला माफ करून त्याच्या घरी जाऊन सेटल होणार आहेस की काय तू? तेव्हा ही सावनी म्हणते आर you mad, तू काय डोक्यावर पडलायस का? अरे बाबा आदित्य आपल्या हातातला हुकमाचा एक्का आहे, त्याला सोडून असं चालणार नाही, त्याच्यासाठी बोलले मी. हर्षवर्धन म्हणतो अगं वाण नाही पण गुण लागतो, माझ्यामुळेच तू बाण झाली आहेस ना, त्यामुळे कधी कधी मी तुझ्यासारखा मूर्खासारखा वागतो ग. सावनी म्हणते हो का, व्हेरी स्मार्ट. अरे बाबा हा सागरसाठी हुकमाचा एक्का आहे, त्याला जपायला हवं मला. आता हा हर्षवर्धन म्हणतो त्या कार्तिकचं काय करणार आहेस? तेव्हा ही सावनी म्हणते कार्तिक अरे तो ना फक्त एक जोकर आहे, म्हणजे सिक्वेन्स जर बनत असेल ना तर मी त्याला त्या सिक्वेन्समध्ये टाकणार. म्हणजे बघ ना सध्या सागर, मुक्ता, स्वाती आणि माझी एक सासूबाई या सिक्वेन्समध्ये तो कार्तिक बरोबर बसतोय. त्या घरातला मानाचा जावई येतो, खूप मानतात सगळे त्याला, तो किती नीच आहे ना ते मलाच माहिती आहे. हर्षवर्धन म्हणतो मुक्ता तर त्या घरातली आदर्श सून आहे, ती त्या कार्तिकला जवळ पण फिरकू देणार नाही. मग आता ही सावनी म्हणते तो कार्तिक नाही, ती वाळवी आहे वाळवी, ती अख्ख्या घराला आणि नात्याला पोखरून काढेल बघच तू. मुक्ता क्लिनिकमधनं घरी आलेली असते तेव्हा हा कार्तिक अंधारामध्ये तिच्या खोलीत लपून बसतो आणि मुक्ता जेव्हा आतमध्ये येते तेव्हा तिला मागणं घट्ट मिठी मारतो. मुक्ता खूप घाबरते आणि जोरात कार्तिकला लोटून देते आणि लाईट ऑन केल्यावरती लगेच कार्तिक म्हणतो सॉरी सॉरी वहिनी माझं चुकलं, मला असं वाटलं स्वाती आहे. तेव्हा मुक्ता म्हणते काय वाह्यातपणा लावलाय, तुम्हाला स्वातीताईंमध्ये आणि माझ्यामध्ये फरक दिसत नाही का? कार्तिक म्हणतो अहो खरंच सॉरी, म्हणजे माझी अशी पद्धत आहे ना तिला सरप्राईज द्यायची. मुक्ता म्हणते what nonsense. तेव्हा कार्तिक म्हणतो खरंच वहिनी सॉरी, अहो तुम्हाला राग आला असेल तर खरंच सॉरी, मी हे मुद्दामून नाही केलं, खरंच चुकलं माझं. तेवढ्यात तिथे स्वाती येते आणि म्हणते अरे तुम्ही दोघं इथे काय करताय? तेव्हा मुक्ता तिथनं निघून जाते लगेच. मग हा कार्तिक म्हणतो अगं मी तुझीच वाट बघत होतो, कुठे गेली होतीस तू? तेव्हा स्वाती म्हणते अरे मी दळणाचा डब्बा आणायला गेले होते खाली, त्या वहिनी भेटल्या ना त्यांच्याशी जरा गप्पा मारत बसले होते. स्वाती विचारती मुक्ताला काय झालं? तेव्हा कार्तिक म्हणतो जाऊ दे सोड ना, हे बघ मी तुझ्यासाठी इयरिंग्स बघितलेत. स्वाती म्हणते किती छान आहेत. मग आता कार्तिक म्हणतो हे तुझ्यासाठी उद्या येणार आहेत घरी. स्वाती म्हणते हो लवकर मागवा, मी हा डब्बा ठेवून येते. आता हा कार्तिक स्वाती गेल्यानंतर मनाशीच बडबड करतो, या सागरला एवढ्या चांगल्या बायका कशा काय मिळतात, आधीची पण भारी होती आणि ही मुक्ता तर खूपच मस्त आहे, बापरे खूपच फालतू दाखवलाय हा माणूस. आता तेवढ्यात तो सागर घरी येतो आणि अचानक ही मुक्ता चक्कर येऊन खाली पडत असते. सागर तिला सावरतो आणि म्हणतो काय झालंय मुक्ता? मुक्ता म्हणते काही नाही आणि ती सागरला बाजूला सारते. सागरच्या लक्षात येते मुक्ताची तब्येत बरी नाहीये. आता ती झोपलेली असते आणि सगळेजण हे जेवायला बसलेले असतात आणि या इंद्राताईने काहीही केलेलं नसतं व्हेज जेवण मुक्तासाठी. सागर विचारतो व्हेज जेवण नाही केलं का?
आता हा कार्तिक पण म्हणतो, हो व्हेज जेवण नाही केलं का? मुक्ता वहिनी नॉनव्हेज खात नाही. काय हो सासूबाई, तुम्ही व्हेज जेवण का नाही केलं? इंद्राताई म्हणतात, कशाला करायचं आहे तिच्यासाठी व्हेज जेवण? मला मला त्रास देते, माझ्या सागऱ्याशी भांडते, माझ्या लकीला नाही नाही ते बोलते, मी काय रिकामी आहे काय तिच्यासाठी व्हेज जेवण करायला? माझं स्वयंपाकघर आहे, मी कोणाच्या ताब्यात जाऊ देणार नाही असं. सागरला खूप राग येतो इंद्राताईचा आणि तो उठून जात असतो जेवणावरनं. इंद्राताई म्हणतात, सागऱ्या अरे कुठे चाललास? सागर म्हणतो, आई मला जेवायचं नाही आहे. तुला माहिती आहे मुक्ता व्हेज जेवण जेवते, आपण सगळेजण व्हेजही खाऊ शकतो आणि नॉनव्हेजसुद्धा, पण मुक्ता नॉनव्हेज नाही खाऊ शकत. तुला माहीत असून देखील सुद्धा तू तिच्यासाठी जेवण नाही बनवलंस ना? आई तू एवढी वाईट कशी काय वागू शकते गं? मला जेवायचं नाही आहे असं म्हणून तो निघून गेला आहे. आता सईसुद्धा उठून जाते. सई म्हणते, मला पण जेवायचं नाही आहे. आता इंद्राताई म्हणत असतात, अरे कुठे चालले पोरांनो, थांबा ना. तेवढ्यात बापू येऊन विचारतात, काय झालं, सागर आणि सई असे का निघून गेले? लगेच इंद्राताई रडायला लागतात आणि म्हणतात, सगळे मला, मी घराचा एवढा विचार करते पण तुम्हाला त्या बाईचीच फिकर आहे. आता त्या लगेच रडायला वगैरे लागतात मोठ्याने. कार्तिक म्हणतो, आई तुम्ही मुक्ता वहिनीचा रागराग करू नका, त्या खूप चांगल्या आहेत हो. बापू विचारतात, इंद्रे अगं झालंय तरी काय? मग स्वाती सांगते, बापू आईने व्हेज जेवण केलंच नाही मुक्ता वहिनीसाठी, त्यामुळे सागर आणि सई निघून गेले जेवणावरनं. बापू खूप चिडतात आणि म्हणतात, अगं इंद्रे तुला लेकी आहेत की नाही? तुझ्या लेकींशी कोणी सासरी असं वाईट वागलं तर चालेल का तुला? अगं हेच वचन देऊन आपण आणलं होतं का सुनबाईला घरामध्ये? कशी काय इतकी वाईट वागतेस ग इंद्रे तू? पण या इंद्राताई स्वतःच कांगावा करू लागतात, मी सगळ्यांचा विचार करते, घराचा विचार करते, ती सगळ्यांशी वाईट वाईट वागते, सगळ्यांचा रागराग करते, पण तुम्ही तिचीच बाजू घ्या, मलाच बोला. आता हे बापू पण निघून जातात तिथून. इंद्राताई म्हणतात, अहो. आता कार्तिक म्हणतो, अहो आई खरंच मुक्तावहिनी खूप चांगल्या आहेत, तुम्ही उगाचच त्यांचा रागराग करताय, तुम्ही थोडंसं पाणी पिऊन घ्या बरं. खूपच चापलुसी दाखवलाय हा कार्तिक. आणि या इंद्राताईंचं कॅरेक्टर तर का बरं बदलवलं, एकदम निगेटिव्ह कॅरेक्टरमध्ये नेलंय त्यांना. असो, सागर आता त्याच्या खोलीत येऊन बघतो तर मुक्ता झोपलेली असते. तिचे डोकं दुखत असतं, तिला जरा ताप भरलेला असतो, पण सागरला तेव्हा कळत नाही. मुक्ता म्हणत असते, मला जेवायचं नाही आहे. सागर म्हणतो, असं काय करताय, मी तुमच्यासाठी पालक खिचडी ऑर्डर केली आहे, तुमची फेवरेट, प्लीज जेवून घ्याल का? तुम्ही सकाळपासून काही खाल्लेलं नाही आहे, माझा राग अन्नावर काढू नका प्लीज. सागर तिला पुन्हा मनवायचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात सई ताटभर जेवण घेऊन येते आणि मग सागर विचारतो, हे कुठून आणलंस तू? आता सई म्हणते, कुठून आणणार, माझ्या माधवी आजीकडनं आणलंय, माझ्या मुक्ताईसाठी. मुक्ताई प्लीज उठ ना, जेवून घे ना. आता माहेरचं ताट आल्यानंतर मुक्ता पटकन उठून बसते. आईच्या हातचं जेवण म्हटल्यावर त्याला कोण नाही म्हणेल, शक्यच नाही. आता ही सईला मुक्ता सईला सुद्धा जेवू घालते आणि सई म्हणते, मुक्ताई तुला माहिती आहे, अगं पप्पासुद्धा सकाळचं काहीच खाल्लेलं नाही आहे पप्पाने. आता मुक्ता म्हणते, सागर तुम्ही जेवला नाहीत का?
सई म्हणते, मुक्ताई तू जेव घाल ना आम्हाला सगळ्यांना, बघ मी सर्कल कंप्लीट केलं की नाही. आता ती म्हणजे मुक्ताला घास खाऊ घालते, सागरलाही खाऊ घालते. आता ही मुक्ता सागरकडे अशी बघू लागते. सई म्हणते, असं काय करतेस मुक्ताई, मला घास खाऊ घातलास ना तू, आता तू पप्पाला पण खाऊ घाल, पप्पा तू खाऊ घाल बरं आधी मुक्ताईला. मग सागर तिला जेवू घालतो आणि सई खूप आग्रह करते म्हणून मग मुक्तासुद्धा सागरला जेवू घालते. या सईमुळे हे दोघं एकत्र येतील हे मात्र नक्की आहे. आणि आजच्या रिव्ह्यूचा हा हॅपी एंडिंग झाला आहे. कसा वाटला प्रेक्षकांनो रिव्ह्यू? छान वाटला ना? मग नक्की लाईक करायला आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हं. तर इथेच त्यांनी आज रिव्ह्यू पूर्ण केला आहे. आणि पुढे आपण बघणार आहोत, इंद्राताईने मुक्ताला बजावलं आहे की सकाळी लवकर उठ, तुझा पहिला गुढीपाडवा आहे. पण मुक्ताला नेमकी झोप लागते, तिला ताप आलेला असतो. सागर अलाराम बंद करतो, मुक्ता उठून बघते तर सगळी तयारी झालेली असते. आता सागर म्हणतो, कशी वाटली तयारी, मी केली आहे तुमच्या वतीने. जेव्हा मुक्ता उशिरा उठते तेव्हा. मग काय वाटतं तुम्हाला प्रेक्षकांनो, मुक्ता सागरला माफ करेल का? नक्की मला कमेंट करून कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.